अरे हो सचिन भाऊ, सचिन भाऊ, अरे हो सचिन भाऊ, सचिन भाऊ.
राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला करणाऱ्या आरोपीपैकी एक असलेल्या मनसेच्या कार्यकर्ते जय मालोकार यांचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाला आहे. अकोल्याच्या शासकीय विश्रामगृहावर झालेल्या राड्यात जय मालोकार सहभागी होते. Raj Thackeray वर केलेल्या आरोपानंतर मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांची गाडी फोडली. त्यामध्ये जय मालोकार यांचाही सहभाग होता. या राड्यानंतर जय मालोकर यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना अकोल्यातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या राड्यात झालेल्या झटापटीनंतर जय मालोकर यांच्या छातीत दुखत असल्याने त्यांच्यावर उपचार सुरू झाले, पण त्यांचा मृत्यू झाल्याचं जाहीर करण्यात आलं. Raj Thackeray यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर पुण्यातील पूरस्थितीवरून टीका केली होती. त्यानंतर त्याला राष्ट्रवादीचे आमदार आणि प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी प्रत्युत्तर देत Raj Thackeray यांच्यावर टीका केली. त्यानंतर मनसे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आणि त्यांनी अकोल्यात मिटकरींची गाडी फोडली. तर कार्यकर्त्यांच्या बळावर राजकारण करू पाहणाऱ्या Raj Thackeray यांनी आता या मृत मनसैनिकांच्या कुटुंबियांना भेटायला यावं असं आव्हानही यावेळी अमोल मिटकरी यांनी केलं. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.